सकाळी सहा एजंट होता त्या एजंटला चारी मुंड्या क्लिप करून त्याला त्याच्या माझ्या कोड़ फायनास तोडलं मोडलं जाळलं माझ्या महिला फेरीची रिकव्हरी बंद केली या भावानं दाखवलेल्या आहेत दुसरं कोणी दाबवलं नाही आर्मी आणि गव्हर्नमेंटला जी आमच्या अन्नदारांच्या बाबतीत असेल महिलांचे मोर्चे असते या ठिकाणी छत्रपती संभाजीराजाचा पुतळा उभारणी मध्ये सुद्धा आमचा हरभार आहे मयुरजी महाराज पुत्याच्या संदर्भामध्ये आम्ही या ठिकाणी कामगिरी बजावलेली आहे माझं एवढंच सांगिका महाराष्ट्रामध्ये क्रिस्ट ना पर्याय म्हणून आंबेडकर साहेब या ठिकाणी समोर येत आहे या ठिकाणी हे भाऊ जाई भाऊ नंतर मतदान दिल्यानंतर निंबाडकरच्या घराच्या घरा तुमच्या आपल्या घरावर मतदान मिळणार आहे का नाही म्हणूनच आंबेडकर साहेबांनी मला उमेदवारी दिलेली आहे वास्तविक ओमराजे बद्दल मला बोलायचं आहे ओमराजेने शिवसेना फोडायचा पाच फारशी केलेला आहे घरी आयकऱ्याला छप्पन हजार चालेल भाऊ

आज माझं सौभाग्य आहे मी वर्षामध्ये मध्ये मला काही नाही परंतु आंबेडकर साहेबांनी मला उमेदवारी दिली याच मी सोनं केल्याशिवाय या मित्रांनो या ठिकाणी आपल्या जवळच्या जिल्ह्यात तालुक्यातील मी आहे बार्शी तालुक्यातील सर्वांना माझं अन्नक्षेत्र सात वर्षापासून चालत आहे दोन्ही वेळेला मोफत अन्नक्षेत्र चालवतो महिला बचत गटाच्या माध्यमातून माननीय त्याच्यामध्ये पाण्याचा प्रश्न असो शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमी भावाचा प्रश्न असो वीज पुरवठ्याचा प्रश्न असो आरोग्य सेवेचा प्रश्न असो इकडे शिक्षणाचा प्रश्न असो बंद पडणाऱ्या ग्रामपंचायतीच्या महानगरपालिकेच्या किंवा जिल्हा परिषदेच्या शाळांची परिस्थिती असो या सगळ्या परिस्थितीवरती आपल्याला एक आवाज उठवायचा आहे आणि एक बदल घडवायचा आहे आणि तो आवाज उठवायची आणि बदल घडवायची जी संधी आहे ती आपल्याला संधी यावेळेस मिळालेली आहे आणि ही संधी आपण सर्वांनी गमवू नये अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो दोन दिवसावरती आपल्यावरती निवडणूक आहेत आज पाच वाजता प्रचार थांबतोय पण तरी आपण घराघरामध्ये जाऊन प्रचार करू शकतो सोशल मीडियावर प्रचार करू शकतो व्हॉट्सअपवर प्रचार करू शकतो तुम्ही नाक्यावरती टपरीवरती चौकामध्ये जिथे कुठे लोकांना भेटलाय तिथे चर्चा करून त्यांना मत परिवर्तन करू शकतात आणि आपल्याला लोकांना हेच समजून सांगायचंय की आज आता धाराशिव उस्मानाबाद मध्ये एक आपल्याला बदल हवाय एक विकासासाठी पुढच्या पिढ्यांच्या भल्यासाठी आणि आपल्या सर्वांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपल्याला एक विकास घडवायचा आहे आणि एक बदल घडवायचा आहे आणि त्यासाठी संधी आता आपल्यामध्ये आली आपल्यामध्येच आपल्या जिल्ह्यामधले एक पोलीस म्हणून काम करणारे व्यक्ती आता वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार म्हणून भाऊसाहेब आंधाळकर आपल्या सर्वांसमोर लोकप्रिय उमेदवार म्हणून उभे राहिलेले आपल्याला दिसत आहेत आणि बाळासाहेबांची आणि आपल्या सर्व कार्यकर्त्यांच्या ताकदीची भर झाली आणि ही ताकद निश्चितच आपल्याला विजयाकडे घेऊन जाईल असं मी इकडे ग्रोहित करतोय पण आता आपल्या सर्वांनी समजून घेतलं पाहिजे की जर आपल्याला बदल हवा असेल आणि जर आपल्याला एक नवा पर्याय हवा असेल तर आपल्याकडे एकच उपाय आहे ते म्हणजे भाऊसाहेब आंधारकर आणि वंचित बहुजन कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की आज जे अजित पवार गटाचे उमेदवार आहेत आणि जे शिवसेना उभाटा गटाचे उमेदवार आहेत ते आतमनं एकत्र त्यांचे भावकी भावकीचे संबंध आहेत ते एक दुसऱ्याचे नात्या गोत्यातले आणि तुम्हाला कशावर गॅरंटी की त्यांची आतमनं सेटिंग झाली यासाठी से। आता ह्याच पद्धतीने आपण समजून घेतलं पाहिजे की तुम्ही एकाला मत देत म्हणजे तुम्ही दुसऱ्याला मत देत तुम्ही याच्यापैकी कोणालाही मत द्या तरी मत शेवटी जाणार आहे भाजपला कारण अजितदादा आता भाजपमध्ये सामील झाले आणि उद्धव ठाकरे गट किंवा त्यांचे उमेदवार हे भाजपमध्ये कधी जाऊ शकतात ह्याची कोणाला काही शाश्वती नाही म्हणजे तुम्ही वंचित बहुजन आघाडी सोडून कोणालाही या उस्मानाबाद मध्ये मतदान केलं तर तुम्ही मतदान हे नरेंद्र मोदींना आणि भाजपला करता एवढं आपण लक्षात ठेवा दुसऱ्या बाजूला मला सांगा तुम्हाला नरेंद्र मोदींना मतदान करायचंय का परत एकदा ते डोक्यावर येऊन आहे का पहिले हजार चार नोटा गायब केल्या पाचशेच्या नोटा गायब केल्या गॅस सिलेंडर बेताल म्हटल्या ते गायब केले पंधरा लाख आपल्या अजून किशात नाही आणि जितकं वाटत आजचे दिन म्हणत होते आजचे दिन तर घंटा काय आले आपल्याकडे चांगले आधीचे थे थे ते दिवस होते ते बरे वाटायला लागले असे दिवस ते नरेंद्र मोदी आणि ह्या परिस्थितीमध्ये आपण समजून घेतलं पाहिजे की ह्या दोन्ही उमेदवार एकाच असल्यामुळे तुम्ही मतदान कोणालाही केलं तरी ते मत शेवटी भाजपलाच जाणारे आणि जर आपल्याला एक नवीन पर्याय विश्वासाचा पर्याय आपल्या सर्वांच्या हक्काचा पर्याय हवा असेल तर तो, तो पर्याय पक, म्हणजे फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी आणि आज आपण समोरच्या पक्षांची अवस्था बघून घेऊया आज वंचित बहुजन आघाडी असा पक्ष आहे जो दोन हजार अठरा साली स्थापन झाला होता पंढरपुरामध्ये स्थापन झाला होता तेथून आजपर्यंत त्यांनी दोन हजार एकोणीस ची पहिली निवडणूक लढली आणि बेचाळीस लाख मतदान घेतलं तेव्हापासून आतापर्यंत आपण प्रभागापासून वॉर्डापासून ते, प्रभागा ते शहरापर्यंत आणि गावापासून सर्कल पासून ते पर्यंत ती आपली बांधणी पक्की मजबूत झालेली आहे आणि हाच एक पक्ष आपल्याला दिसतोय की जो खऱ्या अर्थाने दोन हजार एकोणीस पासून दोन हजार चोवीस पर्यंत बांधणी करत लोकांना जवळ करत आलेला आहे कारण आपण दुसऱ्या पक्षांची परिस्थिती बघितली असेल काँग्रेसला का जी दोन हजार अठरा मध्ये गळती लागली आहे ती अजून गळती थांबली नाही अजूनही लोक चाललीच आहेत अशोक चव्हाण गेले जिशांत सिद्धकी गेले बाबा सिद्धगी गेले आता थोड्याच दिवसात पृथ्वीराज चव्हाण पण जाऊ शकतात अशी परिस्थिती काँग्रेस वरती आली आहे दुसऱ्या बाजूला वंचित बहुजन आघाडीमध्ये आउटो कधी सुरू झालं नाही आपल्याकडे कंटिन्युअसली इन्कमिंगच सुरू राहिले आणि जे दोन पक्ष आपल्या समोर आहेत त्यांच्या तर त्यांच्याबद्दल बोलायला लोक दोन्ही पक्ष निवडणुकीच्या आधी फुटले राष्ट्रवादी पक्ष होता राष्ट्रवादी फुटली आणि राष्ट्रवादीचं झालं राष्ट्रवादी बुद्रुक आणि राष्ट्रवादी कुर्द <laughs> दुसऱ्या बाजूला शिवसेना होती शिवसेना कुठली शिवसेना शिवसेना कुर्द आणि शिवसेना बुध्रुक आणि ह्या परिस्थितीमध्ये आपली लढाई जी आहे ती राष्ट्रवादी कुर्द आणि शिवसेना बुद्रुक या दोन पक्षांची आपली लढाई आहे आणि ह्या दोन पक्षांच्या लढाईमध्ये आपला आखला अखंड पक्ष हा नक्कीच जिंकेल एवढं मी आपल्या सर्वांसमोर सांगतो आणि येत्या सात तारखेला आपण सर्वांनी पाच नंबरचं बटन प्रेशर कुकरचं बटन दाबून जास्तीत जास्त मतांनी भाऊसाहेब आंधळकरांना धाराशिव उस्मानाबाद लोकसभेचं खासदार बनवावं आणि निश्चितच आपण सर्व एकत्र येऊन आपल्या हाताने आपला विकास घडवू एवढी मी आपल्या सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द इकडे सांगवतो जय भीम जय संविधान